मला माझी बहीण बिचारी चांगलं काम करत होती आज तिचे सहकारी सगळे लोकसभेत जाणार माझा जीव तुटतो याच्यामुळे माझ्या बहिणीला खासदार बसवायचं होतं याच्यामुळे की असं काय तिच्याकडून चुकलं होतं काय काम तिने केलं नव्हतं अहो कोविड मध्ये हे लेकरू पूर्ण पीपीए किट घालून प्रत्येक वर्डामध्ये गेला जेवढा कोविड झाला जीवन जीवनावर बेतलं तरी ती गेली ला ला जौना जौना। तरी हो सा मी गेले नाही माझा गोविंद बॉडीगार्ड त्याचा वारला त्याला मला लोक म्हणले जाऊ नका गावानी म्हणले नका जाऊ म्हणलं मी त्याच्या घरी जाणार अरे नाते ठेवणारे माणसं आहेत आपण आणि तेव्हा जेव्हा कोविड मध्ये मध्य प्रदेश मध्ये राजस्थान मध्ये कोणीतरी मरत होत तेव्हा मी त्यांचा माणसाला जात नव्हते विचारले मी त्याला वाचवलंय त्याला रेमडेसिवीर दिलाय त्याला आयसीयू मध्ये भरती केलंय त्याला एम्ब्युलन्स दिली आहे असे काम आम्ही केले तर आता परवा माझ्यावर गाडीत होत्या तरी ऍक्सिडेंट झाला पाच मुलं जागच्या जागी ठार झाले आम्ही नाही विचारले रे कधीच नाही मग का असा प्रचार होतोय आज असा प्रचार होणं हे या जिल्ह्याच्यासाठी चुकीचं आहे या जिल्ह्याच्या भविष्यासाठी चुकीच आहे इथे आम्ही राक्ष सावडायला एकत्र जातो इथे आम्ही लग्नाला एकत्र जातो इथे आम्ही सुपारी फोडायला एकत्र जातो कुणीतरी येऊन या जिल्ह्याची शांती नाही घालवू शकत मला एवढंच म्हणायचं आहे गावागावात काही पोर बिचारे थांबलेत तुम्हाला अडवायला प्रेमाने बोला काही नाही ते जोरात ओरडायलेत तुम्ही हळू बोला ते चिडून बोलायलेत बोला तुम्ही नम्रपणे बोला ते रागावून बोलायलेत आक्रोशाने बोलायलेत तर तुम्ही प्रेमाने बोलवा ते जे हात उभारायलात तर तुम्ही दोन्ही बाहू पसारून त्यांना आपलस करा शांत करा आणि त्यांच्याशी संवाद करून त्यांच्या प्रश्नांचा निवारा करण्याचं वचन त्याला द्या